नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, मावळ न्यूज एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. खरंच सध्या महाराष्ट्रात गाजत असलेला विषय, लता दिदी मंगेशकर, भारतांच्या कोकिळा, यांनी जे गायलेली गाणी आहे ती गाणी घोणशेतच्या एक लंके म्हणून महिला आहे, त्या गाणी गात आहे आणि त्या गाण्याला एवढा जनसमुदायांचा प्रतिसाद मिळत आहे नागरिकांचा, कारण की ती गाणी सोशल मीडियावर एवढी व्हायरल होत आहे. त्यांच्या मुलांनी त्यांची लता दिदी मंगेशकर यांनी गायलेली गाणी त्यांची आई जी लंके म्हणून सखुबाई लंके या आहेत, यांनी गायलेली गाणी त्यांच्या मुलांनी सोशल मीडियावर व्हायरल केली, पण त्यांना नागरिकांनी एवढा प्रचंड प्रतिसाद दिला, तर खरंच त्या गाण्यांचं कौतुक पुरा महाराष्ट्रात होत आहे. म्हणून तर आपण आज आलो आहोत घोणशेत या ठिकाणी सखुबाई दिलीप लंके यांच्या निवासस्थानी. हे घोणशेत गावामध्ये छोटंसं घर आहे त्यांचं. घर कुटुंब सांभाळून त्या ह्या गाण्याच्या कलेला जे प्रतिसाद देत आहे आणि त्यांचा आवाज मग खरंच पूर्ण महाराष्ट्राभर चर्चेचा विषय ठरला आहे. आपण जाणून घेऊ, आपण त्यांच्या बरोबर बातचीत करूयात की काय सांगू शकता ताई, तुम्हाला ह्या गाण्यांची आवड कशी झाली आणि तुमचं खरंच जो तुमचा गळा आहे हा खरंच दीदींनी ज्या गाण्या गायल्या आहेत लता दीदी मंगेशकरने भारतासाठी आणि तुम्ही पण त्यांच्या गाण्याला परत प्रतिसाद देत आहात, काय सांगू शकता तुम्ही?
हो, मला तर त्यांच्या आवाजात इतकी आवड आहे. पहिल्यापासून मी लहान असताना मला खूप त्यांची गाणी आवडायची.
तुम्हाला गाणी आवडायची, पण तुम्हाला जगाने एवढा प्रतिसाद दिलाय की खरंच त्यांनी जी गायलेली गाणी ती त्यांना असं वाटतं की परत तीच गाणी उजाळा देत आहेत.
हो.
आणि
तरी मी त्यांची गाणी आहे ना, लहान असताना मी खूप गुणगुणत राहायची. एक दिवशी माझ्या मुलाने, अजयने माझं गाणं रेकॉर्ड केलं आणि इंस्टाग्रामवर सोडलं आणि लोकांनी मला इतका प्रतिसाद दिला, इतकं माझं कौतुक केलं की मला आज त्याविषयीचा खूप आनंद होत आहे.
तुम्ही जे नागरिक तुमचे आज आपण जे तुमच्याशी बातचीत करतो ते नागरिक पाहणार आहेत, तुम्ही नागरिकांना काय आवाहन करू शकता की म्हणजे तुम्ही लोकांपर्यंत काय सांगू शकता की आज आमची गाणी पहा आणि अजून प्रतिसाद द्या?
हो, माझं लोकांना एवढं सांगणं आहे की आजपर्यंत तुम्ही मला माझी करोडो लोकांनी मला माझी मनं जिंकली आणि असाच तुम्ही प्रतिसाद द्या आणि मी लतादाई, लता दिदींची गाणी खूप मनापासून अत्यंत गाईन.
तुम्ही एखादं गाणं गाऊन दाखवू शकता का आमच्या प्रेक्षकांना?
हो, गाईन ना.
बोला.
तुझसे नाराज नहीं जिंदगी, हैरान हूँ मैं, हो हैरान हूँ मैं, तेरे मासूम सवालों से परेशान हूँ मैं, हो परेशान हूँ मैं, तुझसे नाराज नहीं जिंदगी, हैरान हूँ मैं, हो हैरान हूँ मैं.
खूप छान. खरंच तुमचा आवाज एकदम खूप सुंदर आहे. खरंच तुम्ही पाहू शकता की महाराष्ट्रामध्ये पण म्हणजे फक्त कलेला वाव देणारी माणसं पुढे आली पाहिजे आणि यांनी ती कलेला वाव दिला आहे. त्यांनी स्वतःच्या गायनामधून खरंच जगाला दाखवून दिलं आहे की खरंच कुठेतरी म्हणजे न कुठे तुम्ही कुठं कोर्स क्लास केला याचा का काय केला का कुठे तुम्ही हे केले, तुमच्याकडे स्टुडिओ आहे का तुम्ही एखाद्या माईक मधून त्या गोष्टी बोलता, जसंच्या तसं तुम्ही गायलात, काय सांगू शकता?
नाही नाही, स्टुडिओ नाही, आपला घरगुतीच मी हे गाणं गायलेली आहे आणि माझ्या मुलाने घरगुतीच आपलं मला असं छोटासा स्टुडिओ बनवलाय, त्याच्यातच ही मी गाणी.
पण जे पिक्चर मध्ये जे होते, जे मोठे मोठे कलाकार जे स्टुडिओ आवाज रेकॉर्डिंग करता, हे करता, हे तुम्ही स्वतःच
हो, मी स्वतःच गायले.
स्वतःच गातात, स्वतःच गातात. कुठे तुमचं रेकॉर्डिंग नाही, काय नाही, काय नाही.
नाही नाही, कुठं रेकॉर्डिंग नाही, मी स्वतःच गायलेली.
हा, कुठं कोणता मोठा कला
मी कुठं असं म्हणजे कुठं कोर्स नाही केला, काहीच केलं नाही, मी स्वतःहूनच मी गायलेली आहे.
स्वतःहून गाऊन तुम्ही फक्त व्हिडिओ व्हायरल केलात आणि ते व्हिडिओ लोकांना एवढे आवडलेत, एवढे आवडलेत, काय सांगू तुम्हाला. खूप म्हणजे खूप चर्चात्मक विषय तुमचा ठरला आहे महाराष्ट्रामध्ये. आणि या घोणशेत गावातील तुम्ही एक छोट्याशा गावामध्ये तुम्ही ही कला लोकांसमोर सादर करतात. खरंच अजून काय सांगू शकता तुम्ही लोकांना?
अजून मी हे सांगू शकते, जर मला कुठं असं गाणी म्हणायला बोलवलं तर मी खूप प्रयत्न करेन ह्या गाण्यांचा आणि खूप खूप गाणी गाईन.
खरंच, कारण की जी कला आहे ती कला कुठेतरी सादर झाली पाहिजे, त्यांना व्यासपीठ भेटलं पाहिजे. व्यासपीठ देणं हे जनतेचं काम असतं. जनता जनार्दन असते आणि जनताच त्यांना मोठ्या उद्यावर नेऊ शकते. कारण की यांचं काम ते काय करतात, ते त्यांची कला ते लोकांपर्यंत सादर करतात. ते फक्त लोकांनी त्यांना प्रतिसाद घेऊन अजून मोठ्या पातळीवर तुम्हाला म्हणजे मोठ्या एखाद्या व्यासपीठावर नेऊन ठेवावी. आणि जर ताईंचं फक्त एकच सांगणे की माझ्याकडे कला आहे, मी कला ही जगाला दाखवू शकते, पण दाखवणारे वेगळे आहात.
त्यांनी आमच्यापर्यंत येऊन आम्हाला प्रतिसाद देऊन आम्हाला पुढे न्यावं. म्हणजे छोट्याशा गावामधून जर आम्हाला एखादं व्यासपीठ भेटलं तर आम्ही ते व्यासपीठाची स्वतः हे करून आम्ही गायनाला प्रतिसाद देऊ शकता. समजा तुम्हाला एखाद्याने पुढे हे केलं की तुम्ही ऑफर दिली एखाद्याने तुम्हाला गायनासाठी, तर तुम्ही काय हो म्हणणार त्यांना?
हो म्हणणार.
हा?
हो म्हणणार.
तुम्हाला कसं वाटेल जर एखाद्या, समजा आता गायक भरपूर आहे, पण तुमचं गाणं प्रत्येक माणसाने हे केलेले आहे, डोक्यावर घेतलेले गायन तुमचं, आणि ताईंबद्दल तुम्ही गाणी म्हणता ते ज्यांना भारताने खरंच सुप्रसिद्ध गायिका लता दिदी मंगेशकर आणि भारतरत्न आणि कोकिळा म्हणून त्यांना हे केलेले, कोकिळा आहे त्या स्वतः भारत म्हणजे भारतांच्या कोकिळा म्हणून.
हो. हो. हो.
का कोकिळाचं गाणं म्हणलं का लोक ऐकायला हे होतात आणि उत्सुक होतात. आणि तुमचंच गाणं एवढं लोकांनी डोक्यावर घेतले आणि तुमच्याकडे ती कला पण आहे. आता आम्ही तुमच्याबरोबर संवाद साधतोय, काय आपल्याकडे कुठे काय नाही, फक्त माईकवर तुम्ही गाणं म्हणतात. अजून एक गाणं म्हणून दाखवू शकता तुम्ही दीदींचं सर्वात तुम्हाला जे आवडलेलं गाणं, तुम्हाला जे पहिलं तुमचं भावलेलं गाणं, जे सोशल मीडिया व्हायरल झाली ती.
मी असं गाणं गायलेली आहे की मैंने प्यार किया मधलं. मी एक तुम्हाला गाणं म्हणून दाखवते. हो हो ला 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 ला. हो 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 दिल दीवाना बिन सजना के माने ना, दिल दीवाना बिन सजना के माने ना, ये पगला है समझाने से समझे ना, ये पगला है समझाने से समझे ना.
खूप छान, म्हणजे खूप छान. खरंच तुमच्या आवाजामध्ये जादू येते आणि ही तुम्ही जगासमोर मांडताय खरंच, आणि जगाने तुम्हाला खरंच प्रतिसाद द्यावा आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या मावळ न्यूज चॅनेलकडून खरंच खूप शुभेच्छा. तुमचं नाव खूप मोठं हो, तुमची जी कला आहे ही पूर्ण महाराष्ट्रात पसरो ही शुभेच्छा देतो. धन्यवाद. ज्ञानेश्वर वाघमारे.